ek dhadas news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार, ek dhadas news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. शिरूर नगर परिषदेची निवडणूक जाहीर झालेली आहे आणि शिवसेना शिंदे गटाकडून नगराध्यक्ष पदासाठी रोहिणीताई किरण बनकर या उभ्या आहेत. तर आपण जाणून घेऊया की ताईंचं या निवडणुकीकडे पाहण्याचा दृष्टिकोन काय आहे, ताईंचं व्हिजन काय आहे, सगळं काय जाणून घेऊया. ताई नमस्कार. सर्वात प्रथम मला हे सांगा की आपण मागील काही वर्षापासून या शहराच्या नगरसेविका होत्या, तर आपण आपल्या वार्डासाठी कोणकोणती कामं केली आहेत?
मी गेले 5 वर्ष 2017 ते 2022 शिरूर नगरपालिकेची नगरसेविका म्हणून मी काम केलं. नगरसेविका म्हणून काम करत असताना आम्हाला खूप प्रकाश शेठ धाडीवाल यांचं खूप चांगल्या पद्धतीचं नेतृत्व मिळालं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली खरं तर मी राहत होते भाजी बाजार आणि मला प्रभाग क्रमांक 10 म्हणजे हुडको वसाहत आणि प्रीतम प्रकाश नगर गुरुकुल सोसायटी हा माझ्यासाठी मी राहत नसून स्थानिक लेवलचा नसून मला दुसरा प्रभाग देण्यात आला. तरी पण माझ्यासमोर हुडकोच्या घराचं खूप मोठं आव्हान होतं, पण प्रकाश भाऊंची साथ आणि सगळ्या नगरपालिकेमध्ये असणारी आमची टीम यांनी खूप चांगल्या पद्धतीनं काम केलं आणि मी तिथली उमेदवारी घेतल्यामुळे मी तिथून मला जनतेचा कौल मला मिळाला. त्यानंतर मी हुडकोची घरं नावावर करण्यासाठी पुढाकाराने ते काम पहिलं मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. हुडकोची घरं नावावर झाली, त्यातूनही काही थोड्याफार मागे पुढे अडचणी राहिल्या. त्यानंतर शिरूरच्या जनतेसमोर एक खूप मोठा प्रश्न होता, तो म्हणजे घनकचरा व्यवस्थापन. तोही आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून तोही मार्गी लागला आणि जो जनतेने माझ्यावर विश्वास ठेवला होता तो विश्वास मी खरा करून दाखवला.
बरं ताई, आपण नगराध्यक्षपदासाठी उभे आहेत, तर शिरूर शहराच्या समस्या कोणकोणत्या आहेत आणि त्या समस्या दूर करण्यासाठी आपण कोणत्या उपाययोजना करणार आहात?
खरं तर नगरपालिका हे जनसेवेचे एक माध्यम आहे. ह्या सामाजिक समस्या आपण कशा पद्धतीने सोडवायच्या यासाठी ही नगरपालिका असते आणि लोकांना अगदी काय हवं असतं, अगदी सर्वसामान्य लोकांच्या जास्तीत जास्त समस्या असतात, सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचणं जास्त महत्त्वाचं असतं. खरं तर आता आपली माझी लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई आहे. मला हे आव्हान स्वीकारण्यासाठी खूप मोठी कसरत करावी लागली. मी पहिल्यांदा अपक्ष म्हणून नगराध्यक्षपदासाठी फॉर्म भरला. काही पदाधिकाऱ्यांनी मला पक्षाचं चिन्ह देण्याचं कबूल केलं आणि ऐन वेळेला तिथे आर्थिक विषय आणि त्यांचं तो पैसा वगैरे सगळ्या गोष्टी बघून त्यांनी मला तिथून डावललं आणि मला त्या प्रक्रियेतून त्यांनी बाहेर काढलं.
मग यापुढे नंतर अचानक शिंदे साहेबांच्या शिवसेना गटाकडून सगळे त्या ठिकाणी त्यांची टीम पोहोचली. त्यांनी मला सांगितलं की ही लढाई जनतेसाठी आहे आणि धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी आपल्याला लढाई लढायची आहे आणि शिंदे साहेब हे एक सर्वसामान्यांचा नेता आहे. हे विजन सगळ्यात पहिलं मी डोळ्यासमोर ठेवलं, कारण त्यांनी ज्या योजना केलेल्या आहेत, लाडकी बहीण असू द्या, नगर विकास खात्याकडून त्यांनी लाडकी बहीण ही योजना सगळ्यात पहिली सगळ्या आमच्या लाडक्या भगिनींना दिलेली आहे. त्यानंतर आमचं विठ्ठलनगरमध्ये एक ध्यान मंदिर उभारलेलं आहे, तर नमो उद्यान म्हणून 1 कोटीचा निधी त्यांनी शिरूरसाठी जाहीर केलेला आहे. आणि यापुढेही भरपूर नगर विकास खात्याकडून आपल्याला शिरूरचा विकास करण्याचं माझं विजन आहे. आपल्या शिरूर शहरामध्ये जी हुडकोची घरं नावावर झाली ती भोगवटा क्रमांक 2 मध्ये आहे, तर लोकांना काही त्यामधून अडचणी येत आहेत, तर आपल्याला ती घरं भोगवटा क्रमांक 1 मध्ये आपल्याला करण्याचं माझं विजन असेल. घनकचरा व्यवस्थापनचं जरी काम झालेलं असेल तरी ते सांभाळणं आणि मेंटेन करणं हेही तितकंच महत्वाचं असतं, तेही माझं विजन असेल. नंतर आमच्या 2022 मध्ये आमच्या टर्ममध्ये एक 72 कोटीची चिंचणी धरणावरून एक पाण्याची योजना जाहीर झालेली आहे. ती योजना पुढे आम्हाला आणायची आहे. त्यानंतर आमचा जो 1140 जो फॉरेस्टचा सर्वे नंबर आहे तिथे काही सामाजिक संस्थांनी खूप झाडं लावून वनउद्यान करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर तिथे त्यांच्या माध्यमातून अजून चांगल्या पद्धतीने आपल्याला ते वन उद्यान आपल्याला समाजाच्या सेवेसाठी कसं आणता येईल त्याचा माझा प्रयत्न राहील. त्यानंतर शनी मंदिर आणि दशक्रिया विधी घाट, शनी मंदिरच्या दशक्रिया विधी घाट ते स्मशानभूमी इथे एक आपल्याला गंगा नमामी या योजनेतून मला एक चांगल्या प्रकारचं चौपाटीचं माझं एक संकल्प आहे की मला तोही करायचा आहे. त्यानंतर जे सगळ्यात महत्त्वाचं मला आवर्जून हे सांगायचंय की मी एक सर्वसामान्यांचा चेहरा आहे. इथे जे आपल्यासमोर सगळं आर्थिक जी शक्ती घेऊन माझ्यासमोर सगळे उभे राहिलेले आहेत, मला त्याचा काही फरक पडत नाही, पण मला जनतेसाठी काम करायचंय आणि सर्वसामान्यांसाठी काम करायचंय. मी सर्वसामान्यांसाठीच लढणार आहे आणि माझा लढा त्यांच्यासाठीच असेल, हे माझं विजन असेल. येत्या 2 तारखेला सन्माननीय एकनाथजी शिंदे यांच्याकडून धनुष्यबाण हे चिन्ह घेऊन मी मैदानात उतरत आहे. मी सर्व जनतेला आव्हान करते की एक सर्वसामान्यांचा एक चेहरा, सर्वसामान्यांचा एक नेता, साहेबांवर विश्वास ठेवून सगळ्यांनी मला या दोन सर्व जनतेने कौल माझ्या बाजूने द्यावा. मी सदैव तुमच्या सेवेला हजर राहील अशी मी ग्वाही देते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.